नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत झटपट होणारी जिलेबी. एक नाही अर्धा तासातच जिलेबी तयार होती. आपण ना पारंपरिक पद्धतीने जिलेबी कशी करायची तो व्हिडिओ पाहिला होता, त्याला 2-3 दिवस पीठ मोडून ठेवा ते करा. आणि इन्स्टंट जिलेबीचा पण आपण व्हिडिओ पाहिलेला आहे, पण आता त्याला वर्ष झालं आणि त्यावेळेस माझ्याकडे फूड कलर नव्हता, बिना कलरचीच केली होती मी केशर टाकून. तर आज कलर आहे म्हटलं चला आणखीन एकदा तुमच्याशी शेअर करावी. तर खूप छान झाली. आता त्यासाठी साहित्य काय काय घेतले चला पाहूया. इथे 1 वाटी मैदा घेतला आहे, थोडंसं मीठ घेतलं, इनो पॉकेट घेतलं एक, तूप घेतलं 1 चमचा आणि पाणी घेतलं 1 वाटी आपलं पीठ मळण्यासाठी. आता पाकासाठी त्यांना त्याच वाटीनं 1.5 वाटी साखर घेतली, 1 वाटी पाणी घेतलं, नंतर थोडंसं विलायची पावडर घेतली 1 चमचा, 1 चमचा लिंबू रस घेतला आणि थोडासा किंचितसा केशरी कलर घेतलेला आहे. तर आता एकाच वाटीचं प्रमाण ठेवायचं म्हणजे आपल्याला परफेक्ट होतं पाक पण आणि पीठ पण, पाण्याचं ते प्रमाण घेतलं की. आता सुरुवातीला आपण ना पाक करून घेऊ. तर त्यासाठी त्यांना मी 1.5 वाटी साखर आहे ना कडेत भांड्यात कोणत्याही एका भांड्यात तुम्ही काढून घ्या आणि त्याच्यात 1 वाटी पाणी टाकायचं. 1.5 वाटी साखरेला 1 वाटी पाणी परफेक्ट प्रमाण होतं एवढं. आणि याला ना उकळी फुटूस तर गॅस फुल ठेवायचा आणि उकळी फुटली की नंतर गॅस बारीक करायचा पाक करण्यासाठी. तर म्हणजे तुम्हाला दाखवतेच आता मी. तर फुल गॅसवरनं असं सतत हलवलं का नाही 3 मिनटात उकळी फुटली आणि आपला पाक तयार झाला. नंतर मी ना 7 मिनटांनंतर मी गॅस बारीक केला, म्हणजे बरोबर सुरुवातीपासून 10 मिनिट लागले मला पाक तयार व्हायला. तर असं नुसतं चिकट झालं पाहिजे पाक, आणि असं तार नाही आली पाहिजे, चिकट झाला पाहिजे बोटात घेतला की 10 मिनटात आपला पाक तयार झाला. आता याच्यातनं आपण विलायची पावडर टाकूया. नंतर आपण जो लिंबाचा रस घेतला आहे का तो लिंबाचा रस टाकूया आणि फूड कलर घेतला आहे तो फूड कलर पण टाकूया. तर लिंबाचा रस टाकल्यामुळे आपल्या जिलेबीला एक आंबूस अशी चव पण येते आणि आपल्या जी पाक आहे ना त्याच्यानंतर साखर जमा झाल्याने होत नाही आपल्या ह्याच्यावर जिलेबीवर, म्हणून लिंबाचा रस टाकायचा. आता गॅस बंद केला मी, आपला पाक तयार आहे आता. तर आता आपण हे करायला पीठ मळायला घेऊ. आता गरम आहे पाक, हा पाक असाच गरम राहावं म्हणून याच्यावर झाकण टाकून ठेवू आपण आणि तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊ जिलेबीचं. तर इथे ना एका खोलगट भांड्यात ना मी आपला मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे. तर आता मैद्यात आपण मीठ आणि तूप टाकून मैदा चांगला चोळून घेऊ, तूप आणि मीठ आणि इनो पण टाकायचा लगेच. तर हे असं गच्च वाटी भरून घेतलेलं आहे दाबून असं, म्हणजे आपल्याला इनोचं प्रमाण कळावं म्हणून वाटीची साईज तुम्ही पाहू शकता. तर मीठ टाकलं तिथं आणि तूप टाकून चोळून घेतलं पिठाला व्यवस्थित. ते मीठ, तूप आणि इनो हे तिन्ही पण पिठाला चांगलं चोळून घ्यायचं हाताने आणि नंतर पाणी टाकायचं.
तर झटपट होते, खूप छान झाली, एकदम कडक कुरकुरीत रसरशीत झाली अशी तुम्ही शेवटला पाहू शकता, मी दाखवते तुम्हाला, खूप मस्त झाली. असं कधी तुम्हाला गोड खावंसं वाटलं, मग बाहेरचं नको वाटतं ना आणायला, मग घरच्या घरी तुम्ही असं करू शकता, खूप छान होते. तर इथे ना मी थोडं थोडं पाणी टाकून मळायचं. तर मला बरोबर 1 वाटी आणि वरी 1 चमचाभर पाणी लागलं. आता मैदा तुमचा कसा आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून राहतं. कधी 1 वाटी लागू शकतं, कधी वर 1 चमचा लागू शकतं किंवा 1 वाटीला 1 चमचा कमी पण लागू शकतं पाणी. तसं काही एवढं परफेक्ट नाही, कारण मैद्यावर पाण्याचं प्रमाण राहतं. तर मला 1 वाटी आणि वरी 1 चमचाभर पाणी लागलं. नंतर आणखी मी थोडं पाणी घेतलं. तर असं पडलं पाहिजे बॅटर खाली. आता हे पडत नाही आहे, घट्ट आहे, म्हणून मी आणखीन चमच्याभर पाणी टाकलं आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतलं. चांगलं फेटायचं त्याला, म्हणजे गाठी होणे अशा प्रकारे ते लगेच खाली पडलं पाहिजे. अशा प्रकारे आता झाले परफेक्ट पीठ आपलं. त्याला आणखीन एकदा चांगलं फेटते आणि आपल्या जी ज्या ह्याच्यात आपलं जिलेबी करायची साच्यामध्ये त्यात ते पीठ काढून घेऊया आपण. वाटलंच तर तुमच्याकडे जर असे बॉटल नसेल जिलेबीची तर तुम्ही कॅरी बॅगमध्ये पण टाकून त्याला वरी रबर लावून त्याला खाली छोटंसं छिद्र पाडून पण त्यांनी पण जिलेबी करू शकता. तर बॉटल भरून थोडं शिल्लक राहिलं ते नंतर बॉटलमध्ये भरते, नंतर मी संपलेस. आपलं तेल गरम करायला ठेवलं तर पसरट भांडं घ्यायचं. आता माझ्याकडे ना असं पॅनच आहे पसरट, आणि कडकडीत तेल गरम करायचं, थंड तेलात सोडायचे नाही आणि गॅस फुलच ठेवायचा, अजिबात बारीक करायचं नाही. फुल गॅसवर जिलेबी चांगली होती आपली, तळली जाते. बारीक जर गॅस केला तर कडक होती ती खूपच, मग त्यात रस मुरला जात नाही. तर जरा गरम तेलाच्या वाफा हाताला लागायला त्याने गोलाकार आकार देता आला नाही, चटके बसायले फुल गॅस असल्यामुळे. तेल कडकडीत गरम झालेलं आहे त्यामुळे मग असंच 1 मिनिटात तर ते खालची बाजू त्याची चांगली शेकली जाते. लगेच चिमट्याच्या साहाय्याने त्याला पलटी करायचं, म्हणजे वरची पण साईड त्याची शेकली जावी. जरा असा थोडासा कलर आला की झाऱ्यात काढून घ्यायची आणि आपल्या गरम गरम पाकात लगेच बुडवायची आपली जिलेबी. त्याला बाहेर काढून जास्त वेळ ठेवायचं नाही. तर मी आता काढून घेते जिलेबी. आता गॅस बारीक केला होता मी जिलेबी काढायच्या टायमिंगला.
गरम गरम पाकात असं बुडवायचं, म्हणजे ते त्यात पाक चांगला मुरला पाहिजे. उलटण्याने अशी जिलेबी ना पाकात अशी दाबायची, म्हणजे त्यात पाक चांगला मुरला जावा म्हणून. आणि लगेच काढायची, ठेवायची नाही त्यात, नाही तर ती लूज पडते जिलेबी, नंतर मऊ होते, कडक होत राहत नाही. त्याला फक्त दाबलं की नाही, खालची अंगवरी केलं की लगेच काढून ताटात एका घ्यायची. तर आपण दुसरा एक आणा काढून घेऊया. असं प्रमाण घेऊन तुम्ही परफेक्ट प्रमाण घेतलं ना, हे काय बरोबर होते, अजिबात चुकत नाही तुमची जिलेबी. मी अशाच प्रकारे आता सर्व जिलेबी करून घेते आपली आणि आता सर्व झाल्यास दाखवते तुम्हाला. जिलेबी पाकात मुरवताना आपला गॅस बारीक करायचा नंतर, तोपर्यंत नाही तर खूप गरम होईल तेल आणि फक्त जिलेबी सोडतानाच गॅस फुल राहून द्यायचा. एकदम रसरशीत कुरकुरीत मस्त झालेली आहे आपली जिलेबी. आता माझा पॅन छोटा असल्यामुळे असे त्यात जास्त जास्त सोडता आले नाहीत मला आणि गॅस फुल करावा लागतो, त्यामुळे तेल असे चटके बसतात हाताला, त्याच्यामुळे आकार जरा काही काही झालेत, कारण आपल्याला रेग्युलर करत नव्हतं ना आपण, प्रॅक्टिस नसते आपल्याला. तुम्ही पाहू शकता किती कडक झाले आणि रस पण किती आतमध्ये मस्त मुरला आहे ते त्याच्यात तुम्ही पाहू शकता. तुकडा मोडून दाखवला आहे मी तुम्हाला. आणि करत करत मी तर खायला चालू केलं होतं. इतकी छान झाली होती की गरम गरम मला खूप म्हणजे मग एकदम मी रावलंच नाही.
तर तुम्हाला पण पाहून खावीसी वाटत असेल आशा आहे मला अशी. तर कशी झाली जिलेबी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तेवढा पाक राहिला आहे आपला शिल्लक. आणि हे ना शेवटला त्या बॉटलला चिटकलेलं पीठ असतं का, त्याचं हातानेच येडे सोडले होते, ते जरा मोठे मोठे झालेत हाताने सोडल्यामुळे. तर मग किती रसरशीत झाली तुम्ही पाहू शकता. परफेक्ट प्रमाणात एकदम कुरकुरीत आणि रसरशीत अशी जिलेबी आपली तयार आहे. जिलेबी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना, त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.